नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत महिलांसाठी आनंदाची बातमी. मा जिजाऊंच्या जयंतीनिमित्तानं दिनांक 12 रोजी महिलांसाठी खुल्या मॅरेथॉन स्पर्धांचं आयोजन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, व्हॉइस ऑफ मीडिया आणि मंगळग्रह संस्थान या तिघांच्या संयुक्तिक विद्यमानाने आयोजित करण्यात आलेले आहेत. या स्पर्धांसाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क आयोजकांकडून आकारण्यात आलेलं नसून 15 वर्षे वयोगटावरील सर्वच महिला, युवती, तरुणी यांच्यासाठी या स्पर्धा खुल्या असून या स्पर्धांसाठी प्रथम पारितोषिक 5000, द्वितीय पारितोषिक 3000 आणि तृतीय पारितोषिक 1000 असं ठेवण्यात आलेलं असून स्पर्धांचं विशेष आकर्षण किंवा वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धांसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या धावपटू, गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपलं नाव सुवर्ण अक्षरांनी नोंदवणाऱ्या धावपटू क्रांती साळवे या स्वतः उपस्थित राहणार असून यांच्याच हस्ते विजयी स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. तसंच या स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या सर्वच तरुणी किंवा महिलांना सहभागाबद्दलचं प्रमाणपत्र आयोजकांकडून देण्यात येणार आहे. तरी सगळ्याच या भव्य दिव्य अशा मॅरेथॉन स्पर्धांमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांनी आणि तरुणींनी भाग घेऊन आपलं कर्तृत्व यातून उज्ज्वल करावं अशी विनंती किंवा आवाहन आयोजकांकडून करण्यात आलेलं आहे. चला तर बघूया या स्पर्धांविषयीच्या बैठकीचे काही क्षणचित्र. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.